पीछे गाना लगा के। और ज़्यादा सुरक्षित, और ज़्यादा मजबूत रहेगा कि हमारा Maharashtra पुलिस का ये ब्रीद वाक्य है और जो गलत करेगा अभी उसका खैर नहीं. अभी पुलिस अपना अपना काम तो करते हैं, लेकिन ये दूसरी आज की तरह आपला शहर छत्रपती संभाजीनगर शहर अजून जास्त सुरक्षित, अजून जास्त प्रगतिशील होण्यासाठी आज जिल्हा विकास निधी यांच्या माध्यमातून स्मार्ट सिटी यांच्यातर्फे केलेल्या कामाचा विशेष करून the guardian हा ड्रोन, 9 ड्रोन्स आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण शहरामध्ये देतो आहे. आणि या निमित्ताने आपल्या ह्या ड्रोन्सच्या माध्यमातून रात्री असेल किंवा सकाळी असेल आणि सर्वांच्याकडे लक्ष ठेवता येतं. आणि विशेष करून जे चुकीला आता माफी नाही, चूक करणाऱ्यांचा आता घाई नाही आणि त्यामुळे या सर्व लोकांना चूक करणाऱ्यांचा लक्ष ठेवण्याकरिता इव्हन ज्या वेळेला ज्या ठिकाणी कुठलाही लाईट जरी नसेल त्या ठिकाणी सुद्धा हा ड्रोन त्या ठिकाणी जाऊन ते व्यवस्थित त्याला एव्हिडन्स कलेक्ट करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला लोकांना एक योग्य मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा हा ड्रोन त्या ठिकाणी वापर केला जाईल. आणि आज त्याचं 9 ड्रोन्स आम्ही छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांना आम्ही हँडओव्हर या ठिकाणी केलेला आहे आणि यामुळे अजून आपल्या शहर सुरक्षित राहील असे मला खात्री आहे.
आधारे जे स्मार्ट सिटी औरंगाबाद स्मार्ट सिटीच्या थ्रू हा जो गार्डियन प्रोजेक्ट जो इम्प्लिमेंट झालेला आहे तो निश्चितच एक मोठा फोर्स मल्टिप्लायर पोलिसांच्यासाठी राहणार आहे. जे 9 ड्रोन्स मिळालेले आहेत की ज्यांचा खूप चांगला उपयोग लोकांच्या हालचाली मॉनिटरिंग करण्यासाठी आपल्याला वापरला जाऊ शकतो. त्यामध्ये मग वेगवेगळी आंदोलनं आहेत, मिरवणुका आहेत, ट्रॅफिकचे काही इश्यूज आहेत किंवा अजूनही शहरामध्ये ज्या गोष्टी वरून पाहून ज्या आपण मार्क करू शकतो अशा गोष्टी, सर्व गोष्टी ज्या लॉ अँड ऑर्डरसाठी उपयोग होतात त्यामध्ये ह्या ड्रोनचा चांगला उपयोग होणार आहे. आणि निश्चित हे ड्रोन आल्यामुळं आपलं शहर सुरक्षित होण्यास मदत होणार आहे. Thank you.